हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Precedence. प्रेसिडेन्सचा मराठीत अर्थ अग्रक्रम, अग्रहक, प्राधान्य, श्रेष्ठत्व, ज्येष्ठत्व किंवा वरिष्ठत्व होत आहे. प्रेसिडेन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You should give your school work precedence. दुसरा वाक्य आहे, The guests were seated in order of precedence. तिसरा वाक्य आहे, Safety must be given precedence. चौथा वाक्य आहे, The elder son has precedence over the younger one.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.